आपण जेव्हा एखादा चित्रपट पाहतो ना, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एकतर असतात हिरो हिरोईन्स आणि इतर सपोर्टिंग ऍक्टर्स. याच्या पुढे चित्रपट अनेकांना माहितीच नसतो. एखाद्या सिनेमा विश्वात चांगलं नॉलेज असलेल्या व्यक्तीला सिनेमाच्या रायटर डिरेक्टर बद्दल खूप कौतुक वाटतं. एखाद्याला म्युझिक आवडतं, त्याचे सिंगर्स आवडतात. पण कोणताही सिनेमा बनवण्यासाठी एक टेक्निकल टीम काम करत असते. त्यासोबतच लाईट बॉय पासून सेट्स उभारणारे कामगार सुद्धा या चित्रपटाचा भाग असतात. यामध्येच एक अशी गोष्ट असते जी चित्रपटाला त्याचं खरं रूप देते, तिला Cinematography असं म्हणतात. मराठीत याला आपण छायांकन म्हणतो. चित्रपटात जितका एखाद्या हिरोचा अभिनय महत्वाचा असतो तितकीच ही Cinematography सुद्धा महत्वाची असते. आणि या Cinematography विश्वात एक असं मराठी नाव आहे ज्याने आपल्याला अनेक कल्ट मराठी सिनेमे तर दिलेच आहेत, पण सोबतच हिंदीमध्ये सुद्धा आपली चुणूक दाखवली आहे. ते ग्रेट सिनेमेटोग्राफर म्हणजे Mahesh Limaye. पण जसं थंबनेल मध्ये तुम्ही पाहिलं असेलच की चार हजार कोटींच्या रामायण चित्रपटाची धुरा मराठी माणसाच्या खांद्यावर आहे आणि तो मराठी माणूस म्हणजे Mahesh लिमयेच आहे. रामायण या आगामी बिग बजेट मॅग्नम ओपसचे सिनेमॅटोग्राफर ते आहेत. आता भारताचा आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठा चित्रपट बनतोय आणि त्याचं इतकं महत्वाचं काम तुमच्याकडे येत आहे म्हणजे प्रेशर असेलच की. आता ते महेश यांनाच माहिती, पण ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे. Mahesh Limaye यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मधून शिक्षण घेतलं. पुढे त्यांनी अनेक नावाजलेल्या सिनेमॅटोग्राफर सोबत काम केलं आणि आता ते स्वतः एक नावाजलेले सिनेमॅटोग्राफर झालेत. आपल्या करिअरची सुरुवात त्यांनी दोन हजार चार साली आलेल्या उत्तरायण या चित्रपटापासून केली होती. त्यानंतर त्यांच्याकडे हिंदी प्रोजेक्ट्स आले. खास करून मधुर भांडारकर यांच्या अनेक चित्रपटांसाठी त्यांनी Cinematography केली. यामध्ये corporate, traffic signal, fashion, heroine हे काही महत्वाचे चित्रपट होते. आता मराठी चित्रपटांबाबत सांगायचं झालं तर Natarang, Balgandharva, yellow, Rege, Mulshi pattern, sir Senapati Hambirrao, Phulwanti, Dharmaveer two अशा अनेक मोठ्या चित्रपटांची Cinematography त्यांनीच केली आहे. येल्लो चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाला. भाईजान सलमान खानचा दबंग तर तुम्हाला माहितीच असेल. दबंग वन, दबंग टू आणि दबंग थ्री तिघांची Cinematography Mahesh Limaye यांनीच केली आहे. त्यांच्या कलाकारीची भुरळ संजय लीला भन्साली सारख्या दिग्गज दिग्दर्शकालाही पडली आणि आपल्या हिरामंडी या बिग बजेट नेटफ्लिक्स सिरीजसाठी त्यांनी Mahesh Limaye यांची निवड केली. पण यानंतर आता त्यांच्याकडे असा चित्रपट आलाय जो हॉलिवूडला केवळ टक्कर देणार नाहीये, तर हॉलिवूडलाही तोंडात बोटं घालायला भाग पाडणार आहे. नमित मल्होत्रा आणि नितेश तिवारी यांच्या रामायण या चित्रपटाचं बजेटच अवाक करणार आहे. त्यासोबतच यामध्ये विविध इंडस्ट्रीच्या स्टार्सची मांदियाळीच आहे. रणबीर कपूर प्रभू श्रीराम यांच्या भूमिकेत आहे, तर साई पल्लवी सीता मातेच्या भूमिकेत आहे. नुकताच याचा एक ग्लिम्स टीझर आला होता. त्यामुळे Mahesh Limaye यांची जादू फक्त भारतात नाही तर अख्ख्या जगात पोहोचणार आहे.
बरं, अनेकांना Cinematography म्हणजे काय हे माहिती नसेल तर त्यांच्यासाठी सोप्या शब्दात सांगते. एखादा चित्रपट, वेब सिरीज किंवा ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये सीन कसा दिसेल याची कला किंवा तंत्र म्हणजे Cinematography. म्हणजे कॅमेरामध्ये काय दिसेल, कसं दिसेल आणि प्रेक्षकांना काय जाणवेल, त्यांच्यावर ठराविक सीनचा कसा प्रभाव पडेल, हे सगळं ठरवण्याचं काम सिनेमॅटोग्राफरचं असतं. दिग्दर्शक हा सिनेमाची गोष्ट सांगतो आणि सिनेमॅटोग्राफर ती गोष्ट आपल्याला दाखवतो. सेटवर सर्वात जास्त बिझी कोणी असेल तर तो म्हणजे सिनेमॅटोग्राफर. आता यामध्ये नेमकं काय काय असतं तर कॅमेरा अँगल्स आणि मुवमेंट्स, म्हणजे कॅमेरा वरून खालून क्लोजअप, वाईड शॉट कसे घ्यायचे. दुसरं म्हणजे लाइटिंग, उजेड, सावली, अंधार, डीम लाईट वगैरे. अजून एक म्हणजे असतं फ्रेमिंग, म्हणजे ते ठराविक फ्रेममध्ये कोण कुठे दिसेल. त्याशिवाय त्या सीनचा कलर टोन कसा असेल, डार्क, ब्राईट, या सगळ्या गोष्टी सिनेमॅटोग्राफरच्या असतात आणि म्हणून तो चित्रपटाचा सर्वात महत्वाचा पार्ट असतो, अगदीच हिरो आणि डिरेक्टर इतकाच. त्यामुळे आता रामायणमध्ये निश्चितच आपल्याला एका मराठी माणसाची जादू अनुभवायला मिळणार एवढं मात्र नक्की. सिने विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Kalakruti Media ला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.